नमस्कार, Sahaj Recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण असा झक्कास चहाचा मसाला तयार करणार आहोत आणि हा मसाला वापरून अगदी फक्कड सुगंधी Chaha सुद्धा तयार करणार आहोत बरं का. आपला हा आजचा मसाला मोठमोठ्या हॉटेलमधल्या नावाजलेला चहाला सुद्धा मागे सारणार आहे बरं का. आणि हा चहा उकळत असताना किंवा मसाला तयार करत असताना आसपासचा परिसर सुद्धा या सुगंधाने अगदी दरवळून निघणार आहे बरं का. चला तर मग सुरुवात करूया वेळ न घालवता. तर सुरुवातीला काय करायचंय, जाड तळाचा पॅन घ्यायचा आहे आणि किंवा मग तवा तुम्ही घेतला तरी चालतो. सुरुवातीला हिरवी वेलची घेतली, साधारण 3 चमचे, वजनी म्हणाल तर 20 ग्रॅम ही वेलची आहे. 1 चमचाभर लवंग सुद्धा घ्यायची, वजनाने म्हणाल तर 5 ते 6 ग्रॅम ही लवंग आहे. तर ही थोडी तिखट असते, तर आवडीप्रमाणे याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. यातली सगळी जिन्नस आपण अगदी योग्य प्रमाणात घातलेली आहेत, ज्यामुळे आपला चहाचा मसाला अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर या ठिकाणी दालचिनी घेतली आहे, 10-12 छोटे तुकडे आहेत, वजनाने म्हणाल तर ती 10 ग्रॅम दालचिनी आहे. आता काळी मिरी सुद्धा 10 ग्रॅम घ्यायची, चमच्याने घेत असाल तर मग 1 चमचा गच्च भरून घ्या. यानंतर मोठी वेलची घेऊया, याला मसाला वेलची सुद्धा म्हणून ओळखल्या जातं. आकाराने थोडीशी मोठी असते. याचे 4 नग घेतले. ही वेलची आपण सोलून घेणार आहोत नंतर, यातल्या फक्त बिया आपण वापरणार आहोत. तर 20 ते 25 ग्रॅम सुंठ घातली. हिवाळा आहे म्हणून थोडीशी जास्त घेतलेली आहे, पण मग तुम्ही उन्हाळ्यात जर हा मसाला तयार करणार असाल तर सुंठेचं प्रमाण थोडंसं कमीच करा. एक जायफळ घ्यायचे, हे संपूर्ण जायफळ या ठिकाणी आपण वापरणार आहोत. एवढेच मसाले वापरून आज आपण झक्कास चहा मसाला तयार करणार आहोत. तुम्ही आवडीप्रमाणे बडीसोप घेऊ शकता किंवा ज्येष्ठ मध सुद्धा या ठिकाणी घालू शकता. बडीसोप घालणार असाल यात तर मग 3 चमचे बडीसोप यात तुम्ही घालू शकता. मला स्वतःला बडीसोपचा चहा आवडत नाही म्हणून मी घातली नाही. आता सध्या हा पॅन आपण गॅसवरती ठेवलेला नाहीये, खालीच आहे. सगळी तयारी झाली की मगच आपण हा पॅन आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर आता काय करायचंय, सुरुवातीला सुंठ फोडून घ्यायची, जेणेकरून आपण मसाला मिक्सरमधून काढणार आहोत तर मिक्सरचं भांडं खराब व्हायला नको, त्यामुळं असे मोठ्या जे जिन्नस आहेत जसं की जायफळ, सुंठ आपण याला फोडून घेऊया. आणि भाजताना सुद्धा याला व्यवस्थित भाजता येतं असं फोडल्यामुळं. आता ही वेलची सुद्धा आपण सोलून घेऊ, यातल्या फक्त बिया घ्यायच्यात, सालं मात्र आपण बाजूला काढून टाकणार आहोत. आता आवश्यक तेवढे योग्य प्रमाणात ही जिन्नस आपण या पॅनमध्ये घेतली. आता काय करायचे, गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आणि हा पॅन यावर ठेवायचा. आता हे मसाले अगदी अलगद ढवळत आपण भाजून घेणार आहोत. तर हे मसाले आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, फक्त यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि मसाल्याचा सुगंध दरवळायला लागेल इतपतच याला आपण भाजून घेऊ. तर मंद गॅसवरती हळूच ढवळत याला हलकसं भाजून घ्यायला आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिटं लागतात. रंग बदलला नाही पाहिजे, धूर सुटेपर्यंत याला अजिबात भाजायचं नाही. असं जर झालं तर मात्र मग मसाल्याची चव बिघडू शकते. मंद गॅसवरती 5 मिनिट हा मसाला भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ढवळत ढवळत हा मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा. हे मसाले पॅनमध्येच थंड होऊ द्यायचे, जेणेकरून अजून थोडंसं खमंग होतील. आपण हे मसाले कमीच भाजलेले आहेत, अजिबात याचा रंग बदलू दिलेला नाही किंवा धूर निघू दिलेला नाही. आणि पॅन जरी गरम असला तरीही यातच मसाले थंड होऊ द्यायचे आणि अजिबात करपत नाहीत. आता मोसम बदलतोय, थंडी सुटते, मग तब्येतीची कुरबुरी सुरूच होतात, सर्दी होते, खोकला होतो आणि तुमच्या लक्षात आलंच असेल यातले बहुतेक जिन्नस असे आहेत जे की आपली आई आजी थंडीच्या वातावरणामध्ये सर्दी किंवा खोकला झाला की हीच जिन्नस वापरून आपल्याला काढा किंवा चहा करून गरमागरम प्यायला सांगायची. तर हे तेच मसाले आहेत ज्यामुळे आपले थंडीतले छोटे मोठे आजार सुद्धा याने बरे होण्यासाठी मदत होते आणि चवीला सुद्धा याचा अगदी चहा उत्कृष्ट लागतो. तर हे मसाले थंड झालेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये याला काढून घेतले. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता याची बारीक पावडर अशी तयार करून घेतली. तर तुम्ही दगडाच्या खलबत्त्यात घासून घासून कुटत असाल तर तसं सुद्धा कुटू शकता. तर हा मसाला आपला चांगला तयार झालेला आहे. आता हवाबंद काचेच्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. तर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर अगदीच छान, कारण की हा मसाला यामध्ये काय होतो अजिबात खराब होत नाही. 6 महिने तरी हा मसाला या बरणीमध्ये चांगला टिकला जातो. 6 महिन्यानंतर सुद्धा हा मसाला जसाच्या तसा अगदी सुगंधित राहतो, सुगंध अजिबात कमी होत नाही. यापेक्षा जास्त दिवस सुद्धा राहतो, पण त्या अगोदरच मसाला संपतो, कारण आपण दररोज हा चहाला मसाला वापरणार असतो आणि एकदा का या मसाल्याचा चहा घेतला की मग मात्र याची सवयच लागून जाऊ शकते बरं का. पण चांगलंच आहे ना, यातली सगळी जिन्नस आपल्या शरीराला उपयुक्त आहेत अशीच आहेत ना. तर यापासून आता चहा करूया आपण. मसाला किती वापरायचा, कोणत्या वेळेला घालायचा हे सगळं यामध्ये बघूया. तर 2 कप चहासाठी 1 कपभर पाणी उकळत ठेवलं. पाणी उकळल्यानंतरच यामध्ये चहा पावडर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीच्या ब्रँडची चहा पावडर घालू शकता. मी या ठिकाणी 1 चमचाभर चहा पावडर घातली, पण पाणी उकळल्यावरच चहा पावडर घालायची हे मात्र लक्षात ठेवायचं, जेणेकरून आपला चहा अगदी उत्कृष्ट झाला पाहिजे. तर याला आता 1-2 मिनिट मंद गॅसवरती चांगलं उकळू द्यायचं. आणि आता 2 कपासाठी मी इथं 2 चमचे साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता साखर घालून झाल्यावर सुद्धा एखाद मिनिट भर याला चांगलं उकळू द्यायचं आणि मगच आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध लवकर घालण्याची घाई करायची नाही. आता मात्र या ठिकाणी मी 1 कपभर म्हशीचं दूध घातले, जेणेकरून चहा आपला चांगला घट्टसर होईल. म्हशीच्या दुधामुळे चहा घट्ट होतो, गाईच्या दुधामुळे चहा थोडासा पातळ वाटतो. तर आता दूध घातल्यावर सुद्धा एक 3 ते 4 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती चांगलं ढवळत ढवळत याला शिजू द्यायचे. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, याला चमच्याने अधूनमधून चांगलं ढवळत राहायचे. हॉटेलमध्ये चहा तयार करत असताना तुम्ही पाहिलात का, तर मोठ्या चमच्याने किंवा मोठ्या वगराळ्याने याला सतत ढवळत राहतात, ज्यामुळे चहाची चव अत्यंत छान लागते. चहा उकळत असताना घाई करायची नाही. 5 मिनिट नाही तर किमान 3 ते 4 मिनिट तरी आपण याला चांगलं सतत चमच्याने ढवळत ढवळत चहा चांगला शिजवून घ्यायचा. आणि आता गॅस एकदम कमी केलाय, यामध्ये या स्टेपला आता मसाला घालूया आपण. तर मसाला किती घालायचा आहे? 2 कप चहासाठी अगदी पाव चमचाला सुद्धा थोडासा कमी असा मसाला यात आपण घालूया. आणि मसाला घालून सुद्धा थोडंसं ढवळून एक अर्धा एक मिनिट पुन्हा आपण याला चांगलं शिजवून घेऊ, जेणेकरून या मसाल्याचा फ्लेवर चहामध्ये चांगला उतरतो. आणि आता आपला हा फक्कड चहा तयार झाला. अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा छान चवीचा चहा हा तयार झालेला आहे. आता ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मसाला नक्की तयार करा आणि अशाच पद्धतीने चहा करून बघा. नेहमी तुम्ही असाच चहा तयार करणार याची मात्र खात्री आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.